सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
महाराष्ट्रातील वाढत्या बिबट्यांच्या हल्ल्यांमुळे केंद्र सरकारची परवानगी मिळाल्यानंतर महाराष्ट्रात बिबट्यांची नसबंदी करण्याची घोषणा नुकतीच महाराष्ट्राचे वनमंत्री गणेश नाईक यांनी केली. या अंतर्गत सर्वप्रथम nashik, पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात प्रायोगिक तत्वावर काही बिबट्यांची नसबंदी केली जाईल, ज्यानंतर हे धोरण इतरत्रही राबवण्यात येईल. ही कारवाई दीर्घकालीन उपाययोजना म्हणून केली जात असल्याने जेणेकरून बिबट्या मानव संघर्ष कमी होईल. आज दिनांक एकोणावीस नोव्हेंबर रोजी संध्याकाळी साडेसात वाजता या निर्णयाचे माजी नगरसेवक केशव पोरजे यांनी स्वागत केले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
नुकतंच महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री माननीय गणेश नाईक साहेबांनी आदेश काढला की बिबट्यांची नसबंदी करण्यात यावी. खरोखर हा निर्णय अतिशय चांगला आहे, कारण की गेल्या चार महिन्यापूर्वी आमच्या भागामध्ये एक साडेतीन वर्षाच्या बालकाची बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू पडला होता आणि त्यानंतर आम्ही सर्व गावकऱ्यांनी मिळून वन विभागाच्या कार्यालयावरती धडक मोर्चा काढला आणि आमच्या ग्रामस्थांची व आमची मुख्य मागणी होती की बिबट्याची नसबंदी झाली पाहिजे, कारण की बिबट्याची जर नसबंदी झाली तर त्यांची जी वाढती संख्या आहे ती कमी होईल आणि राज्य सरकारने हा निर्णय घेतला त्याबद्दल खरोखर मी राज्य सरकारचे मनपूर्वक आभार मानेल की या निर्णयामुळे त्यांची प्रजाती कमी होईल आणि मानव मानवी जीवनावरती जे हल्ले होत आहे ते कुठेतरी कमी होतील अशी आशा आहेत. कारण की जर बघितलं की ती घटना झाल्यानंतर एकच महिन्यामध्ये पुन्हा आमच्या इथं आर्टिलरी सेंटरमध्ये तीन वर्षाच्या बालकावरती बिबट्याने हल्ला केला आणि त्या हल्ल्यात त्याच्या देखील मृत्युमुखी पडला. म्हणजे nashikमध्ये जवळजवळ चार ते पाच घटना तीन ते चार महिन्यामध्ये झाल्या. म्हणून हा शासनाचा हा निर्णय अतिशय चांगला आहे. म्हणून ग्रामीण भागामध्ये कुठेतरी या निर्णयाचं स्वागत केलं जातं.